नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि कमेंट्स पण नोंदवा. आज महाराष्ट्रातील 11 लोकसभा मतदारसंघात चौथ्या टप्प्यात मतदान प्रक्रिया सुरू झाली आहे. मतदानाचा 1.5 तास उलटला असून जवळपास 9 ते 10 टक्क्याच्या दरम्यान मतदान झाल्याचं वृत्त आहे. या 11 लोकसभा मतदारसंघापैकी पुणे या लोकसभा मतदारसंघात महायुतीचे भाजपचे मुरलीधर मोहोळ, महाविकास आघाडीचे काँग्रेसचे रवींद्र धंगेकर, वंचित बहुजन आघाडीचे वसंतराव मोरे आणि MIMचे अनिल सुंडके अशी चौरंगी लढत होत आहे. शिरूर या लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे विरुद्ध महायुतीचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे शिवाजीराव आढळराव पाटील असा दुरंगी सामना आहे. तर मावळ या लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार महायुतीचे शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे श्रीरंग बारणे विरुद्ध महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संजोग वाघेरे असा सामना होत आहे. इकडे अहमदनगरमध्ये महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे निलेश लंके विरुद्ध तेथील विद्यमान खासदार महायुतीचे भाजप पक्षाचे डॉक्टर सुजय विखे पाटील. तर शिर्डी मतदारसंघात महायुतीचे शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे सदाशिव लोखंडे विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे भाऊसाहेब वाकचौरे अशी लढत आहे. इकडे छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी खासदार, माजी मंत्री चंद्रकांत खैरे तर शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे विद्यमान राज्याचे मंत्री संदीपान भुमरे आणि MIMचे तेथील विद्यमान खासदार इम्तियाज जलील असा तिथे तिरंगी सामना आहे. जालना येथून केंद्रातले मंत्री, महायुतीचे भाजपचे उमेदवार रावसाहेब दानवे आणि काँग्रेसचे माजी आमदार डॉक्टर कल्याण काळे असा दुरंगी सामना आहे. बीडमध्ये तशी हाय प्रोफाईल लढत आहे. येथे महायुतीकडून भाजपच्या माजी मंत्री पंकजा मुंडे विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे बजरंग सोनवणे असा दुरंगी सामना आहे. तिकडे महाराष्ट्रातील क्रमांक 1चा लोकसभा मतदारसंघ असलेल्या नंदुरबारमध्ये, हा मतदारसंघ अनुसूचित जमातीसाठी राखीव आहे. येथून विद्यमान खासदार भाजपच्या डॉक्टर हिना गावित विरुद्ध काँग्रेसचे माजी मंत्री के.सी. पाडावी यांचे पुत्र काँग्रेसचे उमेदवार म्हणून गोविल पाडावी असा येथे दुरंगी सामना होणार आहे. जळगावमध्ये भाजपच्या स्मिता वाघ विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे करण पवार अशी दुरंगीच लढत आहे. आणि रावेरमध्ये विद्यमान खासदार रक्षा खडसे यांना राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे श्रीराम पाटील यांच्याशी लढत द्यावी लागत आहे. या आजचं मतदान 65%च्या पुढं जावं, किमान त्या मतदानाने 70%ची सरासरी गाठावी असा प्रशासन आणि राजकीय पक्षांच्या नेते मंडळीचा पण होरा आहे आणि त्यासाठी सर्वजण झटत आहे. बघूया किती आज संध्याकाळी पर्यंत किती टक्के मतदान होते ते. सकाळी 7ला सुरू झालेलं मतदान सायंकाळी 6 वाजेपर्यंत चालू राहणार आहे. धन्यवाद.